नमस्कार, बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पाहुयात बातमीपत्र विस्ताराने. मातंग चर्मकार बौद्ध शिक्षण क्रांती परिषद सकल अनुसूचित जाती एकोणसाठ बंधुत्व सामाजिक एके अभियान सोहळा आज रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय उद्योगपती आर के सिंग हे होते, तर विशेष उपस्थिती व विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून माननीय श्री शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नांदेड व माननीय अरविंद रायबोळे, माननीय यादव गायकवाड, माननीय निलेश कांबळे, माननीय प्रोफेसर विनोद काळे, माननीय पी के कदम, माननीय खंडू दर्शने, माननीय प्राचार्य सुरेश चुने, माननीय प्रोफेसर डॉक्टर भास्कर एकपे हे होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून माननीय कुणाल कांबळे, संपादक सम्राट, माननीय प्राचार्य मिलिंद आव्हाड, जे एन यू, डॉक्टर प्राचार्य अनंत राऊल, माननीय एकनाथ मोरे, माननीय प्रदीप रोडे, माननीय केशव जोंधळे, प्राचार्य राम गायकवाड, सह आयुक्त समाजकल्याण लातूर, डॉक्टर भास्कर दवणे, अद शिवराज काळीकर, प्राचार्य विनोद पी एस I, Sudhir Salve, Sanjay Ujgare, Kamal Ujgire, Chandraprakash Deglurkar, Dhabadge, Kamble, Digambar More, Madhukar Gachhe, Prakash Nagare हे होते. यावेळेस उपस्थित प्रमुख पाहुण्याकडून विद्यार्थ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळेस पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A one twenty four seven news live नांदेडसाठी शुद्धोधन ढवळे.
प्रोग्राम ठेवला, ज्यामध्ये की जे वंचित समाज आहे, सर्व एकत्र येऊन कसा एक सकारात्मक डायरेक्शनमध्ये जाण्यासाठी एक प्लॅटफॉर्मसारखा, एक मुवमेंटसारखा त्यांनी स्टार्ट केलेला आहे आणि ह्यामध्ये मी पण सहभागी आहोत. आणि एक असा मेसेज जात आहे की छोटी छोटी गोष्टीवर आपसात मनमुटाव किंवा भांडण करण्यापेक्षा जर आपण एक लार्जर एम जे आहे की समाजची एक पुरोगामी विचार घेऊन जर आपण एकत्र येऊन काम करू, तर त्यामध्ये जर अजून जास्त सक्सेस भेटू शकतो, चांगला काम होऊ शकतो आणि आमची पण ताण, पोलीसचे पण जे पण टेन्शन असतो ते पण कमी होणार. पण लार्जर एम आहे की सर्व समाज एक सोबत येऊन आपसात छोटी छोटी गोष्टीवर प्रॉब्लेम क्रिएट करण्यापेक्षा जर आपण एक सोबत येऊन काम करू, तर अजून जास्त चांगला काम होऊ शकतो. Thank you.